महानगरपालिकेमार्फत गेल्या वर्षी अनधिकृत नळ जोडणीवरती कारवाई करण्यात आलेली होती. आताही प- पाणी पुरवठ्याची कमतरता पाहता काही नागरिक अनधिकृत नळ कनेक्शन घेत आहेत, परस्पर घेत आहेत, हे निदर्शनास आलेलं आहे. ही महापालिका कदापिही सहन करणार नाही. आजच आम्ही स- एकूण सतरा नळ कनेक्शन हे डिटेक्ट केलेले आहेत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचंही कामकाज चालू आहे. नागरिकांना आवाहन आहे की आपण परस्पर नळ कनेक्शन न घेता महापालिकेकडे रीतसर अर्ज करून नळ कनेक्शन घ्यावं. महापालिका प्रायोरिटीवरती आपल्याला विनाविलंब कनेक्शन देईल. त्याचसोबतच नागरिकांना हेही आवाहन आहे की यावर्षीची जी पाणीपट्टीचे बिलं जे आहेत ते दिले जात आहेत, तर यावर्षीची आपण पाणीपट्टी भरून महापालिकेला सहकार्य करावे, जेणेकरून महापालिकेला आर्थिक अडचण येणार नाही. सरांना वापर करणं हे तर अशा परिस्थितीमध्ये फार गरजेचं आहे. ज्यावेळी माणसाला पिण्याचं पाण्याची गरज जास्त आहे त्यावेळेस इतर कामासाठी, उदाहरणार्थ गाड्या धुणे किंवा बांधकामासाठी वापरणे, पिण्याचं पाणी वापरणे, या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत आणि ते नागरिक या आमच्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशा अपेक्षा आहे.